नमस्ते. तर आज आहे त्रिपु त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच देवदिवाळी. आणि आजच्या दिवशी माझ्या माहेरी ही जी सातेरी आहे ना तिची जत्रा असते आणि उपास पण करावा लागतो. आणि ही माझी घरची सातेरी आहे, मंदिर सातेरी आहे, देवी आहे. आणि त्या माझ्या गावचं सातेरी मंदिर पण ना खूप दिवे लावतात, खूप रोषणाई करतात. आणि आज मग ना स माझ्या एका कस्टमरची जे दोन किलो खारी शंकरपाळी आणि चकलीची ऑर्डर होती ना, तर खारी शंकरपाळी मी बनवून दिली, पण अजून चकल्या बनवून द्यायच्या होत्या ना, मग मी ते पीठ तयार केलं. आणि आज ना सकाळीच म्हटलं खाऱ्या श आपल्या चकली तिच्या करून त्यांच्या ती ऑर्डर पूर्ण करावी म्हणून मग आज मी चकलीचं पीठ भिजवलं आणि चकल्या करून घे घेतल्या. तर मग मी पीठ मस्त मळून दिलं आणि माझ्या मिस्टरांना छानपैकी अशा मला चकल्या गाळून दिल्यात. आणि मग मग मी त्या सगळ्या चकल्या अशा तळून घेतल्या. तर चकल्या त तळता तळताच ना मी जेवणाची पण तयारी करत होती मध्ये मध्ये, कारण प पदार्थ करायचे असले तरी जेवणाचं तर बोवाळ असतोच ना. मग मी चकल्या तळता तळताच जेवण पण करत होती. तर ही आहे चण्याची आमटी. तर मी आज ना चण्याची आमटी बनवली होती आणि भाजी वगैरे काही बनवली नाही, फक्त चण्याची आमटी बनवली. आणि सकाळी नाश्त्याला ना मी डोसे केले होते, तर त्याचंच पीठ ठेवलं होतं शिल्लक. मग त्याच्या दुपारच्या जेवणाला मी आंबोळ्या काढल्यात. तर मग जेव्हा माझी आमटी बनवून झाली नंतर मग मी त्याच त्या दुसऱ्या शेगडीवरती भात कुकरला लावला आणि भात करून घेतला. आणि मग जेव्हा सगळ्या चकल्या माझ्या मिस्टरांनी मला तळ गाळून दिल्या, मग त्या मी भाजेपर्यंत इकडे आंबोळ्या काढायला घेतल्या आणि मग सासूबाईंना आणि माझ्या मिस्टरांना जेवायला वाढलं. आणि मग नंतर मग मी त्या सगळ्या चकल्या तळून घेतल्या आणि नंतर मग मी जेवण केलं. आणि अशा प्रकारे मग ह्या माझ्या चकल्या तळून झाल्या आहेत. आता आज आहे देवदिवाळी म्हणजेच त्रिपुरा त्रिपुरारी पौर्णिमा. आणि आजच्या दिवशी ना शंकर मंदिरात जाऊन ना दिवे लावायचे असतात किंवा तुपाचा एकतरी दिवा लावायचा असतो. तर ना मी जातानाचा व्हिडिओच बनवला नाही आणि हा घरी येतानाचा व्हिडिओ आहे. आणि देवळात गेल्यावर पण मी व्हिडिओ बनवायलाच विसरली, कारण सगळ्या जणांनी खूप दिवे आणले होते आणि खूप छान देवळात रोषणाई केली होती. पण म्हणतात ना शरीराने खूप काम केलं की ते थकून जातं आणि मग असं विसरायला होतं ना, तसंच मला झालं. आणि सॉरी त्याबद्दल, मी तिकडचं तुम्हाला दृश्य दाखवू शकली नाही. आणि नंतर मग मी घरी आल्यानंतर ना श्रीयंत्राची खूप छान अशी पूजा केली. तिला अभिषेक केला मधाने, पाण्याने आणि आणि मग गुलाबाच्या पाकळ्यांनी अत्तर लावला आणि मग हळद कुंकू वाहून कमलगट्ट्याची माळ वाहिली, गुलाबाची फुलं वाहिलीत, आरती केली आणि छान अशी त्याची पूजा केली. आणि मग तुळशीला पण मी तुपाचा दिवा लावला. आज सगळीकडे दिव्यांची रोषणाई करायची असते ना म्हणून. आणि हे माझं बेलाचं झाड आहे, तर बेलाच्या झाडाला पण तुपाचा दिवा लावला आणि नंतर मग बाहेर पण दिवा लावला. आणि मग ही शेगडी आहे, तर माझ्या अग्निदेवतेची पण मी पूजा केली, छान अशी फुलं वगैरे पसरवून छान हे केलं, कारण ह्याच अग्निदेवतेने आणि अन्नपूर्णा देवीचेच माझ्यावर कृपा आशीर्वाद आहेत म्हणून आजपर्यंत माझ्या कोणत्याच पदार्थात कोणताच कधीच अडचण अडथळा आला नाही. आणि म्हणून तिला ना माझी कोटी कोटी मी प्रणाम केला आहे आणि तिची पूजा पण केली आणि भरपूर सारे दिवे लावून अशी रोषणाईसुद्धा केली आहे. Thank you.